नाशिक शहरात वाढती गुन्हेगारी, दहशत, खंडणी या आरोपाखाली अटक झालेले सातपूर येथील लोंढे पितापुत्र यांच्या विरोधात काही तक्रारी असल्यास नागरिकांनी पोलीस स्टेशन इथं तक्रार दाखल करावी. लोंढे पितापुत्र टोळीला बळी पडलेल्या कामटवाडा खुटवडनगर येथील पुष्कर बंगल्याचे मालक यांनी अंबड पोलीस स्टेशन इथं लोंढे टोळीनं पुष्कर बंगला जबरदस्तीनं बळकावल्याची तक्रार दाखल केली. घटनेचा तपास करून अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी घटनेचा तपास करून पुष्कर बंगला सील करण्यात आलाय. लोंढे पितापुत्र आणि त्यांचे सहकारी सनी विठ्ठलकर आणि निखिल निकुंभ यांनी कामटवाडा खुटवडनगर नाशिक इथला फिर्यादी यांचा पुष्कर बंगला दोन हजार एकवीसमध्ये भाडेतत्वावर घेतला होता. बंगल्यावर चोलामंडलम कंपनीचं एक कोटी सत्तर लाख रुपये कर्ज असल्याचा फायदा घेऊन लोंढे पितापुत्र आणि सह आरोपी यांनी बंगल्याचे मालक फिर्यादी यांना शिवीगाळ तसंच धमकावून दहशत निर्माण करून बंगल्यावर कब्जा मारला. लोंढे पितापुत्र यांच्या दहशतीला बळी पडणारे खुटवडनगर कामटवाडा येथील पुष्कर बंगल्याचे मालक फिर्यादी यांनी आठ ऑक्टोबर रोजी लोंढे पितापुत्र आणि सनी विठ्ठलकर तसंच निखिल निकुंभ यांच्या विरोधात अंबड पोलीस स्टेशन इथं तक्रार दाखल केली होती. सदर प्रकार खंडणी, जबरदस्ती, दहशत निर्माण करून बंगल्यावर कब्जा करण्याचं लक्षात येताच अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांनी नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशान्वये सदर बंगला हा सील करण्यात आला. ही कारवाई अंबड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन खैरनार, गुन्हे शोध पथकाचे सह पोलीस निरीक्षक विलास पाडोळकर, पोलीस उपनिरीक्षक फुलपगारे तसंच इतर पोलीस कर्मचारी यांनी पुष्कर बंगला इथं जाऊन अधिक तपास करून बंगला सील केलाय, अशी माहिती अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे.
आठ तारखेला पोलीस स्टेशन अंबड येथे तक्रारदारांनी तक्रार दिली होती की त्यांचा जो बंगला आहे पुष्कर त्रिमूर्ती चौकातला, तर तो बंगला प्रकाश लोंढे, त्यांचे दोन मुलं भूषण लोंढे, दीपक लोंढे आणि त्यांचे सोबत काम करणारे सनी विठ्ठलकर आणि निखिल निकुम यांनी दमदाटी करून तो बळकावला होता. त्या ठिकाणी निखिल निकुम आणि सनी विठ्ठलकर याची फॅमिली राहत होती. तक्रारदार तक्रार घेतल्यानंतर शहानिशा केली. तक्रारदार यांच्या मिसेस त्या मयत झालेल्या होत्या, त्यांच्या नावावर तो बंगला होता आणि तो बंगला त्यांनी बेकायदेशीर कब्जा केला होता. त्याला वेळोवेळी धमकवलं होतं. त्याच्याकडून दोन कोटी रुपयाची खंडणी मागितली होती. त्या बदल्यात ते बंगला खाली करणार होते, परंतु ते फिर्यादी वारंवार जात होते, पण फिर्यादीला ते दमदाटी करून तिथून हाकलून देत होते. शेवटी त्यांनी कंटाळून तक्रार दिली. तक्रार दिल्यानंतर आम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल केल्यानंतर आम्ही पुढची प्रोसेस केली. पुढच्या प्रोसेसमध्ये सदरचा बंगला जो आहे तो वॅकेट करण्यात आलेला आहे आणि सध्या तो पोलिसांच्या ताब्यात आहे. त्याच्यावर आम्ही नोटीस वगैरे इश्यू केलेले आहेत की त्या ठिकाणी कोणी आगळीक करू नये म्हणून. आणि जे राहत होते, दोन कुटुंब राहत होते, ते सुद्धा त्यात आरोपी आहेत. वास्तविक पाहता त्यांना सुद्धा माहिती होतं की हा बंगला बळकावलेला आहे. त्या ठिकाणी सुरुवातीला प्रकाश लोंढे आणि त्यांच्या दोघं मुलांनी कार्यालय स्थापन केलं, संपर्क कार्यालय केलं होतं त्या ठिकाणी, परंतु काही तो कार्यालय त्यांनी तिथे स्थापन केल्यानंतर हे जे दोन आरोपी आहेत, सनी विठ्ठलकर आणि निखिल निकुम, तर या दोघांना तिथे त्या, त्या ठिकाणी वास्तव्यासाठी राहण्यास सांगितलं. ज्या ज्या वेळेस फिर्यादी तिथे गेले त्या त्यावेळेस त्यांना फिर्यादींना त्यांनी तिथून हुसकावून लावलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्याच्यामुळे त्यांच्यावर पण आपण गुन्हा दाखल केलेला आहे. सध्या तीन आरोपी हे एका गुन्ह्यात अटक आहेत, दोन आरोपी फरार आहेत, त्यांचा शोध चालू आहे.
एम एन भारतसाठी संदेश केदारे, नाशिक.